गवळणीचा फेर झालेला आहे हो. आता खरी दुय्यमले मज्जा येणार आहे माझे माय बाप हो. दिल थाम के बैठो, दोनों शायरों में बहुत बढ़िया मज्जा आने वाली है. हे इथं टेकूनच ठेवा लागते खरं. असं आता करता कसं, असंच करा लागन याले, असं असं. एक हात मायाला असा गहाणच राहणार आहे इथं. चला, असू द्या, काही हरकत नाही, पण कार्यक्रम मध्ये तर मजा आलीच पाहिजे, आहे ना माझे प्रिय बांधवांना? आमच्या बबनजी शाहीर कुठं गेले तर? कुठं आहे तर? दिसले नाही ना मला.
अरे, आहेत ना.
ए, हाय. बसा, कुत्रीवर बसा, कुत्रीवर, खुर्चीवर बसा, खुर्चीवर. आमच्या साहेबांना, आमचे ठेकेदार साहेब, त्यांनी खुर्च्या दिल्या, बसा खुर्चीवर. स्टेजवर जागा नाही बरं का, खुर्चीवर बसा. एवढा प्रश्न विचारला माझे माय बाप हो, कोणता प्रश्नाचं उत्तर दिलं? बाणा भसकुंड बंडीचा आसकुट शायरी करता. कायची शायरी करता? गणपती काशीला कोण नाही म्हणते, गेल्या ग्रंथामध्ये आहे. आताही मोबाईल मध्ये सर्च करा, बरोबर दाखवते. शायरी करतो म्हणते, कायची शायरी करता? हा? नाही ग्रंथ नाही माहित. अरे, गणपती काशीला गेले, एका राजाच्या इथंही गेले, पण कोण्या रूपात गेले हे एवढ्या प्रश्नाचं उत्तर नाही. तू तुमच्या शायरीमध्ये किडे पडो एवढाले. एवढा प्रश्न विचारला हो गवळणीमध्ये, त्यानं कायाची बिंदिया बनवली, लक्ष तारांगणा. तर बघा बघा, तन कायाची बिंदिया बनवली, तर या तन कायामध्ये काय आहे हो? बिंदिया ते ज्योत आहे आपलीवाली, आणि त्याला आरसे पुरं शरीर आहे. हे एवढसा प्रश्न ना, शायरी करता का बाहेर झोपता इथं इंसान्यानी स्टेजवर?
आमच्या बबनजी शाहिरांनी प्रश्न केला, गणपती जेवण करायला गेले तर त्यांचं पोट नाही भरलं. ते सिरियल मधलं दाखवता का? सांगा ना, कोणत्या ग्रंथात आहे? मग करा सर्च, येते का तर? सर्च करून दाखवा, येते का तर. एल्याचं बेल्याला परसाले फुलं लावायची नाही हो, हे शोभा लावायची, एवढं लक्षात ठेव द्या. अच्छे अच्छे गए एक टेच के नीचे, कोई नहीं रहा. मेरे से शायरी करना है, ढंग से करना.
माझ्या भावाला.
तुमचा भाऊ करू का मी?
हा?
का करू?
अरे.
मी काही नाही करू शकत. तर बघा, कायची आली तर बघा, माझ्या प्रश्नाचं धड उत्तर नाही दिलं. गणपती बाबा जेवण करायला गेले होते, इतकं अन्न खाल्लं त्यांनी, पण त्यांचं पोट नाही भरलं. असा माईचा लाल नाही निघला त्या जागी की गणपती बाबाचं पोट भरलं, असा कोणी माईचा लाल नाही निघला. त्याचं नाव का सांगू? का सांग ना? का सांगू म्हणतो? कारण का तो व्यक्ती होताच नाही तिथं, आणि त्याला कोणती वस्तू त्या गणपती बाबाला दिलीच नाही, आणि त्या गणपती बाबाचं पोट भरलंच नाही. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आणि जर अगर खोटं असेल तर तुम्ही पाहत बसा, तुम्ही देजा प्रश्नाचं उत्तर. म्हणून मी काय म्हणतो, अरे बहुत दूर से चल के आए मेरे दोस्त, अरे बहुत दूर से चल के आए मेरे दोस्त, चर्चा सुन के हमारे नाम की, अरे तुम्हारी तसल्ली पूरी नहीं हुई तो हमारी शायरी किस काम की. ओ बबन शाहीर, बबन शाहीर आहे का इकडे? हे मांगा आहे का? म्हणजे का शोभाबाई डोळे मांगा आहेत दोन?
अरे नाही.
हं?
बबन भाऊ मागे आहेत.
हं?
मारुती भाऊ नाही तर तू बबन भाऊ मारुती भाऊ करायला बरं सेम टू सेम आहे दोघे भाऊ.
हो का? माझ्या बहीण, माझं लक्ष तिकडेच जाते. ओ बबनजी शाहीर, मुकाबला आपसे बार बार होगा. अरे मुकाबला आपसे बार बार होगा. ओ बबनजी शाहीर, मुकाबला आपसे बार बार होगा, वार करोगे तो पलट के वार होगा. अरे किसी भी बात की फिक्र मत कीजिए बबन शाहीर, अरे मुकाबला होगा तो असरदार होगा. अरे ऐसी बात बोलना शाहीर जी, ए, बबन शाहीर, अरे ऐसी बात बोलना शाहीर जी कि वो सच हो जाए. कि ऐसी बात बोलना शाहिर जी, कि ऐसी बात बोलना शाहिर जी कि वो सच हो जाए. अन कस के शायरी करना कि पब्लिक खुश हो जाए. बघा बबनजी शाहीर, हे गाव तुमचं, माझं नाही. अशी ठेव जा. आणि याले का खोलाची ड्राय असन तर मला सांग, मी तुमची पण खोलूनच दी, अशी ही अशी खोलून दी, नाही तर मग अशीच ठेव जा. एवढं लक्षात ठेव जा उद्या सकाळी सोरी. शांत झाली आता पुन्हा. शाहीर साहेब लक्ष ठेव जा बरं का, नाही सांगितलं नाही म्हणून एवढं लक्षात ठेव जा. हे वय नावाची कोण शोभा, हे डान्सर कुठं गेले माहित?
माहित आहे. गेले झोपले.
झोपले का रे?
चला.
शांत झाली झाली आता
आता पुन्हा
शाहीर आला
बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव.
शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव, शांत शालू झाली, आता कुणाचं नाव?
आला बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव.
हॅलो शाहीर साहेब, लक्ष ठेवा. अन शायरी माझी आहे स्वाभिमानाची. ऐका, शायरी असो, रामायण असो, महाभारत असो, या भजन असो, पूजन असो, हे मानाची आहे, पोथी पुराणाची आहे. बबन शाहीर, एवढं लक्षात ठेव जा. आणि नाही तर मग शाहिरी नंग्याची बे. डोक्याच्या वर पाणी गेली का नंगेच झाली, आणि डोक्याच्या खालतं पाणी आलं का बरोबर इज्जतदाराची झाली. म्हणून मी काय म्हणतो, शायरी माझी आहे स्वाभिमानाची, आणि या लोकांमध्ये
कदर होईल तुझ्या गुणाची, या लोकांमध्ये कदर होईल माझ्या गुणाची.
शायरी माझी आहे स्वाभिमानाची, शायरी माझी आहे स्वाभिमानाची.
या लोकांमध्ये कदर होईल तुझ्या गुणाची, लोकांमध्ये कदर होईल माझ्या गुणाची.
या
कबीराची पत्नी बोललोई, तिला अन्न खायला नाही.
एका एका बाईचं किस्मत असं राहते. एखाद्या बाईचा नवरा बेवडा, कोणाचा नवरा अनकष्ट राहते का तू कमाल जा, मी बगर राहतो.
केवढा? हा. असं.
तर बघा, कबीराची पत्नी बोलले लोई, घरी अन्न खायला नाही.
हा.
बघा, त्या कबीराच्या इथं अन्न नव्हतं, म्हणून मी काय म्हणतो?
काय म्हणता?
ए
कबीराची पत्नी बोलली तिला न खाया
आठवण आली होत्या, आठवण आली होत्या. ह्या लोकांमध्ये कदर होईल तुझ्या गुणाची, या
लोकांमध्ये कदर होईल माझ्या गुणाची.
शायरी माझी आहे स्वाभिमानाची, शायरी माझी आहे स्वाभिमानाची. लोकांमध्ये कदर होईल माझ्या गुणाची, या लोकांमध्ये
कदर होईल तुझ्या गुणाची.
ए वचन दिले त्या वनाला, रात्रभर घरी होयण्याला. ए वचन दिले त्या वनाला, रात्रभर घरी होयण्याला. बघा घरी अन्न खायला नाही हो तुमचं, चालू द्या मागून. बघा वानाच्या इथं गेली, दादा माझ्या घरी पाहुणे आले, खायला काही नाही. वाणी काय म्हणते, माझ्या घरी रात्रभर येशील तेव्हा तुला मी अन्न धान्य देईन, नाहीतर मी देणार नाही. म्हणून मी काय म्हणतो, हे वचन दिले त्या वनाला, रात्रभर घरी होयण्याला. ए दुकानदार बोल बोल म्हणून, हे दुकानदार बोले
या लोकांमध्ये कदर होईल तुझ्या गुणाची, या लोकांमध्ये कदर होईल माझ्या गुणाची.
या शायरी माझी आहे स्वाभिमानाची,
शायरी
माझी आहे स्वाभिमानाची.
या लोकांमध्ये कदर होईल तुझ्या गुणाची, या लोकांमध्ये कदर होईल माझ्या गुणाची.
हे संत कबीर पत्नीला बोले, पाहुणे घरी किती आले. संत कबीर पत्नीला बोले, पाहुणे घरी किती का आले. बघा शाहीर साहेब, कबीराच्या इथं पाहुणे किती आले होते आणि त्यांचे नाव सांगायचे आहे शाहीर साहेब तुम्हाला. सांगा तर सांगा, नाही तर नको सांगा, नो टेन्शन. पण बघा,
हॅलो.
संत कबीर पत्नीला बोले, पाहुणे घरी किती हो आले. शोभा मोरेश्वर. ऐका शाहीर साहेब, तुम्ही चालू राहू द्या ना. शोभा मोरेश्वर न सांगा वावण्याची, आणि या लोकांमध्ये कदर होईल तुझ्या गुणाची, या लोकांमध्ये कदर होईल माझ्या गुणाची.